रावणवाडी मंदिर जमीन वादावरून राजकीय धुमचक्री. रावणवाडी मंदिर वादावरून राजकीय वातावरण तापलं. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजची मोठी बातमी भुदरगड तालुक्यातून. पळखंबे येथील रावणवाडी हनुमान मंदिराच्या शासकीय जमिनीवरून मोठा राजकीय संघर्ष उफाळून आला आहे. सरपंच लता केरबा पाटील यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटलंय की संपूर्ण तक्रार राजकीय द्वेषातून आणि ग्रामपंचायतच्या विकास कामांना अडथळा निर्माण करण्यासाठी करण्यात आली आहे. पाहूया सरपंचाचे आरोप काय आहेत. तक्रारदार रमेश रायजादे यांनी देवस्थानच्या जमिनीवर दोन मजली घर उभारले. ग्रामपंचायत पदाधिकारी असताना स्वतःच्याच नावावर ती नोंद करून घेतली. याबाबत देवस्थान कार्यालय कोल्हापूर येथे स्वतंत्र तक्रार दाखल होणार आहे. सरपंच लता पाटील यांच्यावर वैयक्तिक टीका करण्यात आल्यामुळे त्या महिला आयोगाकडे देखील तक्रार दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. जमिनीची खरी मालकी कोणाची? चारशे चौरस फूट जमीन हनुमान मंदिरासाठी विष्णू धोंडी बावडेकर यांनी दिली होती. मूळ चौदा गुंठे जमीन बावडेकर यांच्या नावावरच आहेत. उर्वरित जमीन देखील बावडेकर यांच्या नावेच असल्याचा दावा सरपंचांनी केला. दोन हजार तीन ते दोन हजार सात तसेच दोन हजार बारा ते सतरा या कालावधीत जमिनीची नोंद बावडेकर यांच्या नावावर होती. पण दोन हजार बावीस तेवीसमध्ये सरपंच गुरव आणि उपसरपंच रायजादे यांनी पदाचा गैरवापर करून ती नोंद बदलल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. या पत्रकार परिषदेला उपसरपंच पल्लवी पाटील, स्थानिक नेते आणि अनेक ग्रामस्थ देखील उपस्थित होते. सर्वांनी सरपंच पाटील यांच्या आरोपांना पाठिंबा दर्शवला. या वादाची सखोल चौकशी जिल्हा प्रशासनाकडून होणे गरजेचे आहे आणि राजकीय हस्तक्षेपामुळे ग्रामविकासावर कोणताही परिणाम होऊ नये ही गावकऱ्यांनी मागणी केली आहे. तुमचं मत काय खाली कमेंटमध्ये जरूर नक्की कळवा. बातमी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चांगभलं न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. चांगभलं न्यूज, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. काका नमस्कार.
हं.
अं, मला सांगा, तुम्ही राहायला इथं रावणवाडीमध्ये आहे, बरोबर आहे?
हो हो.
अं, आम्हाला थोडंसं असं समजलं आहे की या ठिकाणी बावडेकरांची जी जागा आहे त्या जागेसंदर्भात थोडासा वाद चालू आहे.
हो.
तर तुम्हाला जसं आता मला वाटतं तुमचं वय साधारण नाही म्हटलं ते
बरोबर आहे. मग शहात्तर सत्याहत्तर सत्याहत्तर वय माझे.
वय आहे तुमचं आता, बरोबर आहे?
हो.
मग मला तुम आता तुम्ही त्याच्याबरोबर समोर राहताय, तर मला काय तुमचं नाव कसं सगळं?
हो हो हो. दिनकर रामचंद्र बामिष्टे.
दिनकर रामचंद्र बामिष्टे.
बामिष्टे.
बरोबर, तुम्ही ह्या चौदा गुंठ्याच्या बरोबर प्लॉटच्या समोर तुम्ही राहताय.
समोर हो.
तर मला ह्या जागेविषयी थोडीशी माहिती तुम्हाला जशी जी काही माहिती आहे ती खरी सांगा मला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
सांगा की मला.
मग बावडेकरचं आम्हाला कळतेस की नाही, ही बावडेकरची जमीन आहे.
हां हां
त्याच्या आता मुलगा जो आहे की नाही, त्याच्या वडिलाला सुद्धा मी बघितलेला आहे आणि त्यानं वडिलाने छोटी जागा दिलती, खोप होती अशी टेंबळ्याची खोप होती देवाल्याला.
हां हां हां
देवाल्याला अडचण व्हायला लागली म्हणताना गाव लेवलला जास्त जागा दिली आणि ते मंदिर के पी पाटलांनी बांधलेलं आहे बघा.
हां ते मंदिर के पी पाटील बांधलं. मग त्या मंदिराला जागा कोण दिली?
हो, बावडेकरने, सयाजी बावडेकरनं.
सयाजी बावडेकरांनी जागा दिली आहे.
हो हो, पहिल्यांदा छोटी दिली ती मूर्ती ठेवायबद्दल, आता ह्याने जास्त जरा दिली गावात वगैरे अडचण नको.
ही तुम्ही त्याला हां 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 मग आता नेमका काय वाद चालू आहे आता?
हा, हे राजकीय आहे हो, राजकीय नुसतं आहे.
आता नेमका जागेचा वाद तुम्हाला काय समजते? हा, म्हणजे राजकीय पाठिंबा असल्यामुळे ते चालू आहे.
हो हो हो, बावडेकरांचीच आहे जागा ही सिद्ध.
म्हणजे मूळतः जागा ही बावडेकरांचीच आहे. ओके, thank you. काका नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं नाव कसं?
माझं नाव बच्चारंग गणपती मोरे.
काय म्हटलं?
बच्चारंग गणपती मोरे.
बच्चारंग गणपती मोरे.
हं.
राहायला कुठे तुम्ही?
राहायला रावणवाडी.
रावणवाडीमध्ये.
हां
ते आपलं जे आता मंदिर आहे त्याच्याबरोबर समोर तुम्ही राहताय, बरोबर आहे का?
हां होय होय.
हे मंदिर कुठल्या देवाचं आहे?
हनुमान.
हनुमानचं मंदिर आहे.
हनुमान.
ॲक्च्युली हनुमानचं मंदिर कोण बांधलं?
हनुमानचं मंदिराचं हे कोण सुद्धा के पी पाटील.
के पी पाटील साहेबांनी बांधलं.
हां.
ती जागा ती शासनाची जागा आहे का कोणाची जागा होती दुसरी?
जागा ते बावडेकरचे ते ते हां.
बावडेकरांची जागा आहे. मग तुम्ही आता तुमचं वय किती आहे साधारण?
माझं वय पासष्ट.
आता वय पासष्ट आहे.
हां.
म्हणजे गेली पासष्ट वर्ष तुम्ही इथं राहताय.
होय.
मग ती जागा बावडेकरांची आहे हे नक्की तुम्हाला माहीत आहे, बरोबर आहे ना?
हो हो. बरोबर आहे.
मग ती बावडेकरांनी ती जागा मंदिरासाठी दिली होती,
हो, बावडेकरनं मंदिरासाठी दिलेलं
म्हणजे ते गा ग्राम ग्रामपंचायतचा ठराव होता तसा काय गाववाल्यांनी मागितल्यानंतर दिली?
ग्राम दिले.